Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
करंजाडे गाव व करंजाडे नोड येथील शेतकरी कामगार पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा भाजपचा जाहीर पक्षप्रवेश आज दिनांक 3 मे रोजी आमदार प्रशांत ठाकूर व आमदार महेश बालदी, वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर, सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर अंगरे यांच्या उपस्थितीत राजपा शाळेच्या मैदानात प्रवेश केला. यावेळी भाजपात पक्षप्रवेश शेकापचे माजी सरपंच मारुती गायकर, माजी सदस्य संतोष आंग्रे, माजी सदस्य नंदा गायकर, माजी सदस्य वंदना पोपट, विद्यमान सदस्य कल्पना गायकर, माजी सरपंच ठकूबाई वाघे आदीसह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला.
ठकूबाई शंकर वाघे यांना देखील मंचावरती या ठिकाणी आमंत्रित करतोय. विनयजी कोळी साहेब आपण विनंती या ठिकाणी करतोय की जरा विद्यमान सदस्य कल्पनाताई विनेश गायकर यांचं देखील जोरदार टाळ्यावर आपण या ठिकाणी स्वागत करूया. मध्ये जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. बोला भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. आपण सर्वांनी त्वरित मंचावरती यावं. हिराजी कमळ्या गायकर, हरिचंद्र गणपत गायकर, गणेश गणपत गायकर, ज्ञानेश्वर मारुती गायकर, राजेश मारुती गायकर, विनेश मारुती गायकर, परेश सुरेश गायकर, शैलेश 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 चव्हाण, परेश सुरेश गायकर, मितेश माणिक गायकर, सतीश हरचंद्र गायकर, गायकर, अतुल जनार्दन गायकर, संदीप दिलीप गायकर, जय अरुण गायकर, अनिकेत अनिल गायकर, विमल हरचंद्र गायकर, मीनाक्षी गणेश गायकर, मनीषा माणिक गायकर, वनिता हिराजी गायकर, जयश्री गणेश गायकर, नम्रता राजेश गायकर, सरिता ज्ञानेश्वर गायकर, सुशीला वासुदेव गायकर, इंद्राणी संतोष गायकर, पद्मा अतुल गायकर. आणि कुणी जाऊ नका, कारण आपल्याला ग्रुप फोटो घ्यायचा आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांचा कुमार हुद्दार, शैलेश चव्हाण, हेमंत गायकर, फडके, अनिल गागरे, प्रथमेश फडणीस. भारत माता की.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये माजी सरपंच मारुती गायकर तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष आंग्रे तसे अनेक सदस्य आपले असे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचे प्रवेश झालेला आहे. त्याबद्दल त्यांचे करू मनापासून आभार मानतो. नक्कीच भारतीय जनता पार्टी ज्यावेळी ग्रामपंचायत सत्ता आली तिथपासून जी विकास कामं झाली त्या विकास कामाच्या अनुषंगाने आज त्यांनी सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. नक्कीच भारतीय जनता पार्टीची आज ताकद वाढलेली आहे, त्या अनुषंगाने पुढे भविष्यामध्ये नक्कीच भारतीय जनता पार्टी ताकद मजबूत झालेली आहे.
आज एकूणच किती प्रवेश झाले आणि किती लोकांनी आज प्रवेश केलेला आहे?
कमीत कमी 250-300 लोकांनी प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी सदस्य एक 4 ते 5 होते, एक सरपंच होते. अशी मजबूत ताकद अशी भारतीय जनता पार्टी झालेली आहे. नक्कीच तुम्ही आता बघितलं असेल, जेव्हा भारतीय जनता पार्टी झाली तिथपासून करंजाड्याची रोडची कामं झाली, पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे. आता आमदार महेश बालदी साहेबांनी सांगितले, ब्रिजचा विषय सांगितले, 2 ब्रिज होता, एक उरणनगर ट्रॉफी होती, त्यानिमित्त तो एक सेक्टर 6मध्ये होतो आहे. आणि आताच बालदी साहेबांनी सांगितली की आपल्या दुधेविटेवर समोर सर्कल मोठा असं चांगला सुसज्ज असं करणार आहे. असे अनेक विकास कामं आम्ही करणार आणि या ग्रामपंचायतीच्या 2.5 वर्षामध्ये आम्ही टोटल 36 विकास कामं केली. त्यामुळे जलजीवन मिशन पाण्याचंही काम टाकीचं झालेलं आहे, कॉलनीमध्ये झालेलं आहे. असे अनेक विकास आम्ही कामं केलेले आहेत. विकासाकडे बघतात आज विकास कर, आज तुम्ही बघला असेल पनवेलचा विकास प्रशांत दादा साहेबांनी केलेला आहे, उरणचा विकास महेश बालदी साहेबांनी केला. जो विकास करणार त्याच्या मागे सर्व जनता येणार आहे. त्यामुळे विकासामुळे सर्वांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आता आमदार साहेबांचा आशीर्वाद आहे, सर्व जनतेचा आशीर्वाद आहे. नक्कीच आमदार साहेबांनी आता बोललेले ग्रामपंचायतमुळे काही निधी आणता येईल, पण महानगरपालिका आली त्यांना अनेक विकास अजून कामं होतील, अजून जलदमध्ये होतील. त्या अनुषंगाने आमदार साहेब बोलले तर आम्हाला मान्य आहे.